नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या पाटील कॉर्नर्स या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण बऱ्याच वेळा बघा मंदिरामध्ये जातो किंवा मठामध्ये जातो, मग ते स्वामींचं मंदिर असो, मठ असो किंवा इतर कोणत्याही देवी देवतांचा मत मठ असो किंवा मंदिर असो, तर जेव्हा आपण जातो त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर कदाचित एखादी अशी घटना घडते की म्हणजे चांगली किंवा वाईट कोणतीही घटना असू दे, मग ती का घडली घटना असा विचार आपल्या मनामध्ये सतत येत राहतो बघा. म्हणजे आपण मंदिरात आल्यावरच एखादी वाईट गोष्ट घडली तर ती आपल्या मनाला लागून राहते. अरे बापरे, मी तर मंदिरात दर्शनासाठी आले होते आणि आज अशी ही काय घटना घडली, अशा बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे अनुभव अनेक लोकांना येत असतात. तर याचं कारण काय आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर म स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः हे आपल्याला सांगितलेलं आहे की काही घटना घडलेली आहे ती का घडते याचा उदाहरणासहित तुम्हाला मी आज स्पष्टीकरण सांगणार आहे. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, एकदा काय घडतं की श्री टेंबे स्वामी स्वतः वासुदेवानंद सरस्वती या मंदिरात पूजेसाठी बसलेले होते आणि नेमकं त्याच वेळी कुणीतरी मंदिरात नैवेद्यासाठी प्रसादाचं ना पंचपक्वानाचं ताट आणून देतं आणि पंचपक्वानाचं प्रसादाचं ताट पाहून तेथील ब्राह्मण पुजाऱ्यांचा मोह अनावर होतो आणि त्यानं काय होतं, देवासाठी आणलेलं नैवेद्याचं ताट जे भरलेलं असतं ना ते ताट तो लगेचच फस्त करतो. तेव्हा श्री टेंबे स्वामी समोर असलेल्या त्या पुजाऱ्यावर खूपच रा संतापले आणि त्याला खूप काही बोलले आणि ते पुन्हा पूजेसाठी बसले. तर पूजा आटपल्यानंतर काय होतं तर श्री टेंबे स्वामी प्रभू श्री दत्त गुरु दत्तात्रयांना देवालयाच्या गाभाऱ्यातून निघून जाताना पाहतात. मग त्यानंतर तीन दिवस त्यांना श्री गुरु दत्तात्रयांचं दर्शनही मिळत नाही. म्हणून श्री टेंबे स्वामीच मन बेचैन होऊ त्यांचं मन बेचैन होऊ लागतं आणि त्यांना नंतर त्याची चूक लक्षात येते. त्यांची त्यांना कळून चुकतं की श्री गुरुदत्त आपल्याला दर्शन का देत नाहीयेत. त्यांना लगेचच त्या दिवशीचा घडलेला तो प्रसंग आठवतो आणि त्यांना त्यांचं त्यांनाच कळून चुकतं की आपण त्या पुजाऱ्याला खूप टाकून बोललो आणि म्हणूनच श्री गुरु दत्तात्रयांना माझा राग आला असावा. तेव्हा श्री टेंबे स्वामी सरस्वती यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि आश्चर्यकारकरित्या त्यांच्या मुखातून ना करुणा त्रिपदीचे बोल बाहेर पडतात. ते कोणते बोल होते तर शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शममी शमवी आता, शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता.
अशा प्रकारचे त्यांच्या मुखातून बोल पडत असलेले करुणा त्रिपदीचे हे बोल होते. हे ऐकून श्री दत्तात्रय गुरु दत्तात्रय श्री टेंबे स्वामी सरस्वतींच्या समोर प्रकट होतात आणि टेंबे स्वामींना म्हणतात की देवा, माझं काही चुकलं का? असे मला वाटत नाही. तुम्हाला नैवेद्य दाखवायच्या अगोदर त्या पुजाऱ्याने तो नैवेद्य खाऊन टाकला, म्हणून मी त्या पुजाऱ्यावर चिडलो, ओरडलो, मला त्याचा राग आला. त्यावर श्री दत्तगुरु गुरु दत्तात्रयांनी श्री टेंबे स्वामींना प्रश्न केला की इथं सत्ता कोणाची आहे? तर या प्रश्नावर स्वामी म्हणाले, देवा, इथे तर सत्ता तुमचीच आहे, इथं सारं काही तुमच्या इच्छेनेच चालतं. त्यावर श्री गुरुदेव दत्तात्रय म्हणाले की स्वामींना म्हणाले, तो पुजारी गेली तीन दिवसांपासून उपाशी होता, म्हणून मी त्याच्यासाठी ते पंचपक्वानांचं ताट मी पाठवलं होतं. माझ्याच इच्छेने त्या पुजाऱ्याने ते खाल्लं होतं, त्यात तुझं काय गेलं? त्यावर श्री टेंबे स्वामी सरस्वतींना आपली चूक कळाली आणि श्री गुरु दत्तात्रयांच्या चरणात ते अंतर्धान पावले. आध्यात्मिक मार्गावर मैत्रिणींनो, प्रामाणिकपणे वाटचाल करणाऱ्या माणसाची देवाकडून आणि प्रसंगी त्याच्या गुरुकडून क्षणोक्षणाला त्या भक्ताची परीक्षा बघितली जाते. स्वामी मार्ग हा इतका पण सोपा मार्ग नाही. स्वामी हे अधिकारी पुरुष होते. त्यांच्या एका रागामुळे त्यांची अशी अवस्था झाली. आपण तर सामान्य माणसं आहोत. आपण जर राग आवरू शकलो नाही ना, तर आपण केलेली आयुष्यभराची स्वामींची साधना व्यर्थच ठरू शकते. म्हणून आपण ज्या पण देवालयात जातो तिकडे गेल्यावर तिथे एकच गोष्ट कायम लक्षात ठेवायची, ती म्हणजे त्या मंदिरात त्या ईश्वराची, त्या भगवंताची सत्ता असते. तिथे काय घडतं म्हणजे मग चांगलं असू दे किंवा वाईट असू दे, या सर्व गोष्टींवर साक्षात भगवंतांचं लक्ष असतं. ते जरी आपल्याला चुकीचं वाटत असलं ना, तरी त्यामागचा हेतू हा फक्त भगवंताला माहीत असतो. त्यामुळे तिथे चांगलं घडू दे किंवा वाईट घडू दे हे आपण पाहू नये. म्हणजे जे काही घडतंय ते चांगलं आहे की वाईट हे आपण पाहायचं नाही, तर आपण फक्त नित्य सेवा आणि कर्म करत राहायचं, चांगलं कर्म करत राहायचं. त्यासाठी कुणाला जाब विचारायला जायचं नाही आपण. देवालयातील सेवेकरी, पुजारी, विश्वस्त यांच्या सर्वच कृती ह्या त्या भगवंताला माहिती असतात. ज्या ठिकाणी ईश्वरी शक्तीचं सत्तेनं अधिष्ठान असतं ना, अशा ठिकाणी सामान्य माणसाने फक्त ईश्वरी इच्छेचा आदर करायला हवा. मैत्रिणींनो, मला वाटतं आपण प्रत्येक वेळा मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा अशा काही कळत न कळत आपल्याला मग असं वाटतं की ह्या हे चुकीचं आहे किंवा हे बरोबर आहे, हे ह्या ह्या गोष्ट इथे व्हायला नको होती असं आपल्याला वाटतं.
तर मैत्रिणींनो, याचा अर्थ काय असतो हे आपल्या स्वामींना अगोदरच माहिती असतं. त्यामुळे स्वामींचे जे काही घडतं ते फक्त स्वामींच्या इच्छेने आणि स्वामींच्या मर्जीनेच होत असतं. म्हणून प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांनी फक्त swami seva करण्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. सेवा करा आणि सेवेकरी व्हा, तरच स्वामींची अनुभूती तुम्हाला आलेली दिसून येईल. तर आजची छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.